बराच वेळ छान चाललंय. स्क्रिप्टवर फार कठीण आणि प्रदीर्घ अशी चर्चा चाललेली आहे.
सोन्या म्हणतो लय मोठं काम आहे.
हा, तीनशे रुपये मिळणार म्हणून तीनशे रुपये मिळणार. बिल लागा पाचशे तीनशे मिळणार. कुठने बी अजून दोनशे ऍडजस्ट करेन ना मी.
एफ एक्स थ्री दे.
F X three.
खाली घेतो तू
पप्पू
लग्नाला गेली ती मग.
पप्पू कुठे गेला? कामावर गेला काय? उजीन पप्पू गेला कामावर?
खबर होय. खबर खबर खबर. आला आला.
नाही, वीस जण आहेत म्हणल्यावर सतरा जण. शिलाई मशीनच्या प्रकरणात कशाला होती नदीत उतरून पार जीव द्यायला चालला होता तुम्ही?
आम्ही तुम्हाला कुठं काय म्हणलो होतो बाबा?
अहो पण जीवाचं बरं वाईट झालं असतं तर त्याला कोण जबाबदार?
ए बाळांनो पलीकडे वा. शूटिंग करू नका. शूटिंग करणार मोबाईल सायलेंट करून ठेवा सगळ्यांनी. मोबाईल सायलेंट करा मोबाईल.
आता पॅक बस.
आता बसले.
ओके ना? उडायचं नाही.
उडलं तर उडलं.
आपण तरी कशाला जातो? त्यांचं त्यांचं काहीतरी तिकडे हडपसर कलाकार संघाचंच होत असतं.
तुम्ही त्या हा मित्र
बायकोला भ्या वाटलं एकटं आम्हाला कळत नाही. लक्षात कॉमेडी घेऊ एकदम.
तुम्ही आतमध्ये यायचं.
रिटेक झालं दोन तीन.
तीन जोरात झालं.
रिटेक बसलो का जरा वेळ घेतला
नव्हता.
परत येऊन घेऊन जातो मग बोलत बोलत.
आडून ठेवलं तिथं पण ते आला.
एकच द्या.
उज्जैन पाणी दे सगळं.
सुभाषराव गेले तिकडे.
आतलं आतलं बघितलं, बाहेर बघितलं लयच वेगळं दिसतंय.
मी दिसतो नाही तिथं काचेत मागच्या दिसतोय.
गोदडीत अडकले.
ओके चलो. Roll sound.
Rolling.
का देऊ कुसं? ए बघा आलं का? हा हो झालं का? हा झालं.
काय सांगतोय
जी मालक लांब ना असं करतो ना लांब.
हा चल हा ऍक्शन.
गाडगे.
सहस्त्र सहस्त्र लय कुठानं झाला माझ्याकडे.
कधी कुठं होत नाही तुमचा?
अहो परवा आपण मला बायकोने पैसे दिलेलं, रात्री जेव्हा गेलो आपण आणि ते माझी वायर कट केली, पिलाचं पैसे होत.
जेवाय गेलो म्हणजे
इतना तू इतनी सुंदर हो.
ना गजरे की दार
धार
ना मोतियों के हार,
ना गजरे की
धार
दार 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 म्हणजे
हा
दार कोण है? तूने किया श्रृंगार फिर भी कितनी सुंदर हो तुम. नाही पण ती चाल बी म्हणावी ना.
Roll camera action.
तो धरती पे चाहे जहां भी रहेगी तुझे तेरी खुशबू से. नमस्ते वहिनी साहेब, माझी सगळ्यात लाडकी वहिनी माझी सुवर्णा वहिनी.
ह्याची रील्स बनवायला व्हायरल करायचं.
ए गाणं मी खरंच चार वाजेपर्यंत
तुम्ही कुठं उभं राहणार आहे?
आवाजाने नाही झोपलो. रोल साऊंड झोपायची तर ती
रोलिंग अण्णा.
एवढं पटकन कशी काय आली तू?
बाहेर जाऊन बघा लोकांचे नवरे. काय केलं तुम्ही माझ्यासाठी?
आता र, पाणी भरायला तयार झालतो की.
कट.
नुसतं रागात बघत राहा.
गाणा गाणा कुठं गेला?
ताई नुसतं रागात बघत राहा.
काय
सुभाष विचारेल.
अरे एकदा मी झेंडूचा गजरा करून तुझ्या गळ्यात घातला होता की केसात पण घातला होता.
कुणी घातला होता?
तूच म्हणले मला, तूच म्हणले आवडतं फुल माझं झेंडू आहे म्हणून झेंडूचा घातला होता ना गजरा.
बाई, झेंडूचं फुल म्हणलं होतं होय.
कट.
ऍक्शन.
तुम्ही साधं कधी मला दहा रुपयाचा गजरा तरी आणलाय का?
ए, गजऱ्याबद्दल माझ्यावर आरोप करू नको. मी झेंडूची फुलं आणली होती रानातनं आणि त्याचा गजरा बनवला होता आणि तुझ्या केसात घातला होता.
झेंडूची गजरा कोण लावला होता?
तू काय म्हणली माझं आवडतं फुल काय?
तुम्हाला पद्मश्री दिला पाहिजे झेंडूचा गजरा.
तू काय म्हणली माझं आवडतं फुल झेंडू आहे, मग आवडत्या फुलाचा गजरा घातला होता ना.
चार पाच वर्षामध्ये माझी आवडत माहित नाही तुम्हाला.
ए, पण तुझ्या काय डोक्यावर परिणाम झालाय?
शपथ रे देवा, कुठलं नशीब माझं बघितलं.
अगं तू पप्पा सारखं कसं डोक्यावर पडल्यासारखं करती. सकाळी चांगली होती, आता मगाशी बाजारला जाताना चांगली होती.
ती पंधरा हजाराची पैठणी तिला आली म्हणून सांगितलं आणि लेबल खोललं ना अकराच हजार रुपयाची साडी तिने चौकशी केली.
हे बघा बाळासाहेब, एकच पुष्प मला माहिती आहे.
Roll sound,
rolling, हे बघा, हा
roll camera, rolling, action.
हसू नको गेला का, हसू नको बाळा माझ्या बाप्प्या.
मागणं कधी मागणं कधी यायचं गेला की मग मागणी आउट झाले.
आउट झाले,
तुम्ही त्यांचे संपर्क नाही येणार.
इकडे
ए बाळा इकडे तुम्ही चला.
अरे इकडे म्हणजे तिकडे जा, इकडे
इकडे हो की
कोणाच नाही चुकी काय रेकॉर्ड चालू
उज्जैनची नाही तसं नाही पण ते ते सांग
काय केलंय ती. ऐक ना, ती पुष्पा कोण आहे विचार त्याला.
गंगा, ए संगी, ए बाप्पी,
मी राहणार नाही आता. नाही राहणार.
ए
अहो घर सोडून चालली का की? पण झालं नेमकं काय भांडण झालेत का?
कशाची भांडणं होतात बाबा. त्या बाळासाहेबांनी कोण त्या पुष्पाचं नाव सांगितलं, कोण ती पुष्प मला काय बी माहित नाही, हे आपलं मनावर घेतलं आणि चालली घर सोडून हे. अरे त्या बाळासाहेबांनी कोण त्या पुष्पाचं काय सांगितलं आणि हिने ऐकलं आणि चालली घर सोडून आपली ही.
मी काय म्हणतोय, कशाला लपडे करता हो तुम्ही बायको असताना?
ऍक्शन. नाही एवढं बी लेट होणार सरपंच की चेंबर पॅक होते, त्याच्या आधी व्यवस्थित करा.
मग काय तिथं जाय नाही काय खंदील घेऊन मेणबत्त्या घेऊन का जाय नाही कोणी? हा
चल या आधी या.
नाही करा चालू.
सुरुवात करतो.
धीरज
मला गुचका थांबा नाही.
हा उद्या स्वतःच्या भावकीतलं मी पाच हजार रुपये घेतले तर याला घरकुलाचं आणि गोलाला आपलाच आहे.
कोणाचं घरकुलाचं पाच हजार रुपये घेतले?
आणि मागच्या वर्षी मागच्या याला भावनीच घेतलं होतं की.
अरे टब्या तोंडाच्या अशी फाईट लावेल का नाही उचलली जे लावली टाळायला काय बी बोलत जाऊ नका तू.
पंधरा वर्ष झालं सर शिपाई मी.
मग शिपाई ना म्हणून शिपाई तर शिपाईच राहिला.
पळणार लगेच ना.
बंदूक दिसल्या.
अण्णा तर बंदूक ठेवलं तर लय बरोबर पुढच्या शूटिंग बरोबर.
हा हा तुमचा हा बेस्ट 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 एक नंबर.
तिथली सगळी
फक्त इकडं इकडचं दोन फूट जो उचला व्यवस्थित तिकडं जावा.
खाली
नाही
अवघड.
सायलेन्स.
ए बोलू नका.
ए शरू, मी जाऊ का?
नाही पण शेरू हलतो
हो मी तुमच्या पाया पडतो, पण माझं घर वाचवा सुभाषराव.
म्हणजे काय घर पेटलं का पूर आलाय का काय झालंय?
अहो, पेटला असतो, पूर आला असता तर मी त्याच्यातून वाचलो असतो, पण त्याच्यापेक्षा लय बेकार झाले राव.
काय झालंय?
अहो त्या बाळासाहेबांनी त्या माझ्या घरामध्ये अशी काय भांडणं लावल्यात.
बसा की सगळेजण जेवढे सीन मध्ये तेवढे.
काय ती ती गाई पहिल्यांदा.
कोण कोण?
सुगड्या रामभाऊ वायरमॅन.
बसा रामभाऊ. रामभाऊ. रोलिंग आहे का? रोलिंग ऍक्शन.
बाळ्या वहिनीन पुढं. अरे
आता बाण चालली आता बाण.
काय आलं?
हा ready.
Roll sound.
Rolling.
Roll camera. Action.